हाय फ्रेंड, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन रेसिपीमध्ये. तर आज मी अशी डिश करणार आहे ती लहान मुलांपासून मोठ्या माणसांमध्ये सर्वांना आवडते. तर त्या डिशसाठी काय काय लागणारं साहित्य आहे चला पाहू. तर रेसिपीसाठी लागणारं साहित्य, एक वाटी मैदा घेतलेला आहे, एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे, एक वाटी दूध घेतलेलं आहे, डार्क चॉकलेट घेतलेलं आहे कंपाऊंडचं मी, तीन ते चार टेबलस्पून मी इथे कोको पावडर घेतलेली आहे, मेल्टेड बटर घेतलेलं आहे, व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे, बदाम मी बारीक कटिंग करून ठेवलेले आहे, बेकिंग पावडर घेतलेले आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तयारीला लागू मग. आता आपण मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी हे मेल्टेड बटर टाकते दोन टेबलस्पून आणि जे डार्क चॉकलेट आहे ना ते टाकते मी. आता हे डार्क चॉकलेट मी आता हे बॉईल करून घेणार, डबल बॉईल करा नाहीतर मग मायक्रोवेव्हमध्ये ह्याला मेल्ट करून घ्या. मी आता मायक्रोवेव्हमध्ये सा साठ सेकंडसाठी ह्याला मायक्रोवेव्हमध्ये मेल्ट करून घेते. मी आता मायक्रोवेव्हमध्ये साठ सेकंडसाठी हॉट डार्क चॉकलेट ते मेल्ट करून घेणार आहे. हे मेल्ट झालेलं आहे. आता ह्याला मी थोडं व्हिप करते. आता इथं व्हिप करून झालेलं आहे इथे. आता ह्याच्यामध्ये मी पिठी साखर टाकते. ती पण चांगली मिक्स करून घ्यायची आहे. डार्क चॉकलेट आणि पिठी साखर मी चांगलं मिक्स करून घेतले. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून दूध टाकणार आहोत, जसं लागेल तसं दूध टाकायचं आहे. दूध टाकून मी चांगलं मिक्स केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आता कोको पावडर टाकणार आहोत, तेही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. क्लॉकवाईजच आपल्याला फिरवायचं हे, अँटी क्लॉकवाईज नाही जायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये लम्स ठेवायचे नाही आहेत. चांगलं मिक्स झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी व्हॅनिला इसेन्स टाकते आणि जे मी बारीक कट करून ठेवलेले बदाम ते टाकते, तेही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हळूहळू आपण ह्याच्यामध्ये मैदा घालणार आहोत. हलक्या हाताने हे मिक्स करायचं आहे आपल्याला, ओव्हर मिक्स करायचं नाही आहे. तर बॅटर झालेलं आहे, मी हलक्या हाताने केलेलं आहे, ओव्हर मिक्स करायचं नाही आहे त्याला. आता ह्याच्यामध्ये मी एक टेबलस्पून बेकिंग पावडर टाकते आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकते.
मी एक कंटेनर घेतलेलं आहे केकचं, त्याला आता बटर मी ग्रीस करते. हलक्या हाताने बटर ग्रीस करायचं आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल ना तेही तुम्ही टाकलं तरी चालेल. आता माझ्याकडं सध्या बटर पेपर अवेलेबल नाही आहे म्हणून मी बटर लावते. आणि थोडासा मैदा वरून स्प्रिंकल करायचं आहे. आणि जे बॅटर केलं आहे ना आपण ते त्यामध्ये टाकायचं आहे. बॅटर टाकलं आहे मी कंटेनरमध्ये. आता दोन तीन वेळा जस्ट असं त्याला टॅप करायचं, म्हणजे त्यात ते बबल्स असतात ना ते निघून जातात. आणि हे चॉकलेटवरून स्प्रिंकल करायचं. तुम्हाला पाहिजे तर चॉको चिप्स पण टाकू शकता तुम्ही. माझ्याकडे सध्या आता चॉकलेट अवेलेबल आहे, मी ते टाकते. आता मी मायक्रोवेव्हला दहा मिनिटासाठी बेक करायला ठेवणार आहे. तुम्ही मध्ये चेक पण करा की शिजलंय का नाही नक्की ते. बेक झालेलं आहे, आपण टेस्ट करून बघू. बघा लागत नाही आहे काहीच, बेक झालेलं आहे. आता थोडंसं याला कूल व्हायला ठेवायचं आपल्याला रूम टेम्परेचरवर. नंतर ह्याचे आपण बारीक पीस करणार आहोत. रूम टेम्परेचरला आलेलं आहे आता. ह्याला आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा किती छान निघालं आहे, पूर्ण स्पॉन्जी स्पॉन्जी झालेलं आहे. ह्याचे आता बारीक बारीक आपल्याला पीस करायचे, बारीक बारीक पीस करायचे त्याचे. असे बारीक पीस करायचे. तुमच्या आवडीनुसार मोठे किंवा बारीक करू शकता तुम्ही. मी मीडियम साईजमध्ये केलेले आहेत. तर ह्या रेसिपीचं नाव आहे व्हेज ब्राउनी. तर तुम्हाला ही जर आवडली असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.